अहमदपूर तालुक्यातील व परिसरातील सर्व धरणं आहेत, जे तलाव आहेत ते पूर्णतः भरून आज ओसंडून वाहत आहेत. असाच एक तलाव अहमदपूर तालुक्यातील हा अहमदपूरचा साठवण तलाव आहे. तुम्ही माझ्या बाजूला बघत असलेला हा साठवण तलावाचा जो सांडवा आहे, या सांडव्याद्वारे पाण्याचा विसर्ग होत आहे. मात्र या दरम्यान काळेगाव येथील एक नागरिक, पस्तीस वर्षीय नागरिक या ठिकाणी या सांडव्याच्या जो बंधारा असतो त्या बंधाऱ्यावर अडकून पडलेला आहे. कारण त्यानं शेतामध्ये जनावरं चारण्यासाठी सोडले होती आणि जनावरं बांधून घरी जाऊन जेवण करून येईपर्यंत साधारणतः या ठिकाणी या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आणि हा विसर्ग होत असताना त्यानं प्रथम आपल्या जनावरांना जनावराला सोडून वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मात्र पाण्याचा प्रवाह जास्त वाढल्याने त्यानं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी या बंधाऱ्याच्या भिंतीवर चढून बसला. मात्र त्याचवेळी अचानक पाण्याचा एवढा प्रचंड प्रवाह सुरू झाला की त्याला स्वतःला त्यातून बाहेर निघता आलं नाही. म्हणून त्याने दुपारी तीन वाजल्यापासून जे आत्तापर्यंत या ठिकाणी त्यामध्ये अडकून पडलेलं आहे. प्रशासन मात्र तीन वाजल्यापासून या ठिकाणी बचाव कार्य सज्ज असून त्याचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे. सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासन, स्थानिक प्रशासन, तहसीलदार मॅडम आणि या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी मॅडम तसेच अग्निशमन दलाचे जवान या ठिकाणी पूर्ण कार्यरत आहेत. या ठिकाणी सर्वतोपरी मदत तात्काळ न मिळाल्यामुळे अधिकची मदत मागवण्यासाठी त्यांनी उदगीर येथील एल डी आर एफ यातील टीम आणि अग्निशमन दलाला या ठिकाणी पाचारण करण्यात आलं आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी बोटीच्या साह्यानं या नागरिकाचे जीव वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रशासन करत आहे. प्रशासन या ठिकाणी बसून आहे. माझ्या पाठीमागे बसा असलेले हे नागरिक आणि स्थानिक या ठिकाणचे पोलीस प्रशासन असतील किंवा जिल्हा जिल्ह्याचे उपविभागीय अधिकारी असतील आणि त्याचबरोबर गावचे हे नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आता या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये उदगीरहून बोट या ठिकाणी येणार आहे आणि या बोटीच्या माध्यमातून या नागरिकाला वाचवण्याचा प्रयत्न आहे. माझ्यासोबत या गावचे सरपंच आहेत. काय आपलं नाव काय?
माझं नाव खिजर जागीरदार आहे. मी काळेगावचा सरपंच आहे.
आता जो नागरिक या ठिकाणचा जो अडकला, काय त्याचं नाव काय आणि त्याचं वय काय?
मग त्याचं आता जो अडकलेला आहे त्याचं नाव न्यामत सय्यद न्यामत अकबर अली आहे आणि तो इथला त्याचं ह्या धरणाजवळच शेत आहे. ह्या बंधाऱ्याचा दोन्ही कोण सांडवा जातो आहे आणि मध्यभागी एक बेट आहे, त्या त्याच्यावर त्याने दहा नऊ वाजता जनावरं सोडली होती, म्हैस आणि बैल. एका एक जेवण येऊ पाण्याचा प्रवाह जास्त झाला तर बैल सोडायसाठी ते गेलेला होता त्या ठिकाणी. तर कसं तरी करून त्याने बैलाला तर सोडून दिले, पण पाणी जास्त झाल्यामुळं ते इथेच अडकून बसलेलं आहे. त्या भिताळावर चढला म्हणून जीव वाचलेला आहे त्याचा.
नागरिकांनी काही पहिल्या सुरुवातीला त्याचे प्र वाचवण्यासाठी त्याला काही प्रयत्न केले होते?
नाही, पा प्रयत्न तर भरपूर केले, पण पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं ते प्रयत्न यशस्वी झालेले नाहीत. आता सर्वच प्रशासन आलेलं आहे, सगळीकडे फोन करून तहसीलदार मॅडम आलेले आहेत, डी एस पी आलेले आहेत, आपले पोलीस स्टेशनचे समजे आलेले आहेत आणि प्रयत्न चालू आहेत. तसंच उदगीरहून सुद्धा एअरलिफ्टचे आले आलेले आहेत. आता जास्तीत जास्त प्रयत्न चालू आहे आणि पाणीसुद्धा थोडं आता कमी झालेलं आहे. तर आता आपल्या
नक्कीच या ठिकाणी आता आता पाण्याचा थोडासा प्रवाह मात्र कमी झालेला आहे आणि आता उदगीरहून जे आम्ही सांगितले होते ते बोट आता या ठिकाणी नुकतीच या ठिकाणी एल डी आर एफची टीम आणि अग्निशमन दलाची टीम या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि लवकरच या नागरिकाला या ठिकाणाहून काढण्याचे प्रयत्न सुरू राहणार आहेत. आपण पाहणार आहोत कंटिन्यू या घटनेमधील हा जो अ, अडकून पडलेला नागरिक आहे त्याला कशा प्रकारे वाचवलं जाणार आहे हे आपण पाहणार आहोत.
माणूस आला नाही वाटतंय.
दिवसभर पुरामध्ये होता तुम्ही तिकडे पलीकडे, काय नेमकं काय होतं तुमचं काम, कशासाठी गेला होता?
बारा वाजले. काय नाही, ढोर आले ते, ढोरे होते, ढोर होते मध्ये.
हा
ते ढोर न्यायसाठी आलो तुम्ही.
बर,
ढोर मग ढोर आणलं मधात नदीत, तर ढोर पडले कुठे गेले, पार
हा,
मग तुम तुम्हाला अंदाज आला नाही का आता पाणी वाहणार आहे इथून किंवा पाणी जास्त येणार आहे, बाहेर निघून जावं?
खाली गेले नदीत. हा, पाणी कमी होतं म्हणून इकडे वरी आलो. मग वापस फिरून अजून पाणी जास्त वाढलं, एक पाच मिनिटात पाणी वाढलं जास्त. त्या हा पाणी वाढलं, मग भिंतीवर चढून बसलो.
म्हणजे तुम्ही बाहेर निघायच्या अगोदर पाणी वाढलं, मग तुम्ही स्वतःला वाचवण्यासाठी काही प्रयत्न केले स्वतः?
हा, ते काय नाही, भिंतीवर चढून बसलो बस.
बर,
हा,
पोहता येत होतं का तुम्हाला?
मग तुमच्याकडे तुमच्याकडे फोन वगैरे होता काही?
पाव पोहता येत होतं पण पाणी जास्त होतं ना. होतं पण भावाला ते
कुणाला कॉन्टॅक्ट केलं?
प्रशासनाने इतकी तुम्हाला मेहनत घेऊन काढले, आता कसं वाटायला लागले?
काय नाही, आराम बरं वाटत आता. सगळ्याचे धन्यवाद
बरं वाटायला? ओके.
मॅडम, धन्यवाद.
वय पस्तीस वर्ष, हे वाकी नदीच्या त्या तलावावर बारा ते एकच्या दरम्यान गेलेले होते. त्यांची आता सुखरूप सुटका करण्यात आलेली आहे.
काय काय प्रयत्न करावे लागले, कुठली टीम मागवावी लागली तुम्हाला?
अगोदर अहमदपूर अग्निशमन टीमनी प्रयत्न केले होते, ते थोडेसे अयशस्वी झाले. मग उदगीरची टीम बोलवली होती. आता दोन्ही टीमनी मिळून उदगीर आणि अहमदपूर बोटीच्या साह्याने नियामतची सुखरूप सुटका केलेली आहे.
खूप खूप धन्यवाद.
सध्या पूर परिस्थिती आहे, पाऊस अजून सुरू आहे, नागरिकांसाठी काय आव्हान?
जर पुलावरून पाणी वाहत असेल तर नागरिकांनी पाण्यामध्ये जाऊ नये, अलीकडेच थांबावं आणि आवश्यकता असल्याशिवाय अनावश्यक घराबाहेर पडू नये, असं प्रशासनाकडून मी सगळ्यांना आवाहन करते.
आज दुपारपासून तुमचा मुलगा या पुरामध्ये अडकला होता, एवढे सगळे प्रशासनाच्या मदतीनं आज त्याला रेस्क्यू करण्यात आले, काय वाटतं तुम्हाला?
हो सर, धन्यवाद तुम्हारा सर, बहुत बहुत मेहरबानी, आप हमारे लिए परेशान हुए इतनी देर से और निकाले बच्चे को.
A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.